नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
माझं नाव किसन दगडू महाले, बेलापूर बदगी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
हां, तर दादा आज आपण आपल्या या कांद्याच्या प्लॉटमध्ये आलोय, बरोबर?
हो.
तर मला सांगा दादा, हा साधारणतः आपला कांद्याचा प्लॉट आहे, हा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
1.5 महिन्याचा झालेला आहे.
हां, म्हणजे आता 1.5 महिना कांद्याला म्हणजे या प्लॉटला कंप्लीट झाले, बरोबर?
हो.
तर मला सांगा, कांदा या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये कांदा स्पेशल, गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, PDM, potash, प्रोम हे तुम्ही काय केले, ज्या प्रेडला आपण आंबोनी पाणी भरतो म्हणजे कांद्याला, त्या प्रेडला तुम्ही काय केले, ते खाली टाकले बेसल डोसला, बरोबर?
हो. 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 हो हो. हो हो, बेसल.
हां, तर मला सांगा, ज्या प्रेडला तुम्ही आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं जी बेड कांद्या पिकासाठी वापरली, तर मला सांगा तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले दादा?
अत्यंत चांगली रिझल्ट जाणवले.
हां.
एकदम जबरदस्त काळोखी, एकदम निरोगी कांदा, कांद्याची साईज पण लगेच सुरुवात झाली.
हां, बरोबर. हां, आता तुमच्या हातात जो कांदा आहे, आता जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना तर कांद्याच्या आता आहे ना जवळजवळ लिंबू साईज झालेली, बरोबर?
हो. हो हो.
म्हणजे 1.5 महिन्यात. आणि महत्त्वाचं काय झालेलं आहे, पांढरी मुळी जर पाहिली तर एकदम जबरदस्त आहे ना, पांढरी मुळी पण आहे त्या कांद्याला, बरोबर?
हो. जबरदस्त. हो, भरपूर आहे.
हां, म्हणजे काय होतं, ज्यावेळेस तुम्ही आता ऑर्गॅनिक कार्बनिक दाणेदार खत खाली टाकता तर तुमची माती पूर्ण भुसभुशीत करणं, त्याच्यानंतर पांढरी मुळी वाढवणं, फुगवण, झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं, त्याच्यावरती काम करतं, बरोबर?
हो. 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 हो हो हो.
तर साधारणतः तुम्ही किती वर्षापासून आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं कांदा पिकासाठी वापरताय?
4 ते 5 वर्षापासून तुमची दाणेदार खतं वापरतोय. आणि हो.
हां, म्हणजे 4 ते 5 वर्ष झालीत. हां, म्हणजे कांदा पिकासाठी याच्या आधी कोणकोणत्या पिकांसाठी वापर केला?
याच्या अगोदर कलिंगड, गहू या सारखी आम्ही हीच खतं वापरतो.
हां हां हां, म्हणजे वर्षभरात आपण जेवढे पिकं करतो, समजा आता मागच्या वर्षी तुम्ही कलिंगडाला पण वापरलेले, त्याच्या आधी गव्हाला पण वापरलेले आणि सोयाबीनला पण वापरलेले, बरोबर?
हो, सोयाबीन. हो हो. हो, सोयाबीन. हो हो.
आणि त्याच्यानंतर आता कांद्याला तुम्ही तर दरवर्षीच वापरताय, बरोबर?
हो.
आता जर झूम करून पाहिलं ना खाली, हे बघा ना, जर करून पाहिलं ना खाली जो कांदा आहे म्हणजे खालच्या वावरात पण कांदे आहे, बरोबर?
हो. हो. हो.
तर या कांदा तुम्ही आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतच वापरली, बरोबर?
हो हो हो.
हे बघा ना, आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना एकदम जबरदस्त आहे ना, काळोखी आहे.
हो.
आणि महत्त्वाचं काय आहे, कोणत्याही प्रकारचा रोगाचा किंवा किडीचा अटॅक प्लॉटवर दिसत नाही, बरोबर?
नाही नाही, हो.
तर मला एक सांगा, आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो हो, अत्यंत समाधानी.
इतर शेतकऱ्यांना तुमचे जे आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याबद्दल काय सल्ला असेल?
जरूर वापरावा प्रत्येकाने.
हां, बरोबर.
आणि ही खतं पण स्वस्त आहेत आणि महागडी नाही आहेत.
हां, आणि रिझल्ट पण चांगला आहे.
कमी कमी खर्चात रिझल्ट चांगला.
बरोबर. आता तुम्ही प्रत्यक्षात आहे ना जवळ 3 ते 4 वर्षापासून प्रत्येक पिकासाठी वापरताय आणि रिझल्ट घेताय, बरोबर?
हो हो.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
चालेल, thank you.
ओके.